छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मुंबईत मधुतारांचे महाआरोग्य शिबिर संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मधुतारा दिव्यांग सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पश्चिम मुंबई कांदिवली येथे परिसरातील नागरिकांसाठी, कष्टकरी वर्गासाठी कलेश सोसायटी यांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिर पार पडले. मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, मधुतारा मुंबई प्रदेश अध्यक्ष श्री विक्रमजी माने यांच्या अध्यक्षतेखाली, मधुतारा स्नेही शिबिराचे आयोजक श्री नरेशजी मोरे यांच्या सहकार्याने अपेक्ष मुंबई हॉस्पिटल यांच्या मार्केटिंग हेड दिग्विजय सिंह, शिबिर हेड अजयजी पलांडे यांच्या सहकार्याने हे शिबिर राबवले गेले. यावेळेस कलेश सोसायटीचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या शिबिरात असंख्य नागरिकांनी आरोग्य तपासणीमध्ये ब्लड शुगर, डायबिटीज, दंत तपासणी, डोळे तपासणी तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच इतर अनेक उपचार यांचा लाभ घेतला. यावेळी मधुतारा मुंबई प्रदेशाध्यक्ष श्री विक्रमजी माने, राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट योगिता सावंत, मुंबई प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट रेहाना शेख, मुंबई उपाध्यक्ष श्री हुसेनभाई अख्तर, दिवा अध्यक्ष श्री हेमंतजी माने उपस्थित होते. यावेळेस ॲडव्होकेट रेहाना शेख, ॲडव्होकेट योगिता सावंत यांनी मधुताराच्या कार्याची माहिती सांगितली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याच स्वराज्याचा भाग म्हणून मधुतारा संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्य, दिव्यांग यांची सेवा सर्वांना सोबत घेऊन तळागाळातील लोकांसाठी करीत आहे, असे मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे म्हणाले. यावेळी सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.